तयार झाला रे? आरती. आ घेतला, र घेतला आणि काय घेतला? ती घेतला. काय शब्द तयार झाला? आरती. आता दुसरा कोणता शब्द तयार होतो रे? बघा, हा आ घेऊ आणि आपण काय घेऊ? ई घेऊ. काय शब्द तयार झाला रे? काय शब्द? आ आ ई. दुसरा काय शब्द तयार झाला? आई. आता पुढचा बघा, पुढचा बघा आता काय काय शब्द तयार होतोय? हा स घेतला आणि हा स घेतला. काय शब्द तयार झाला? स सा. स सा. ससा बघितलाय सर्वांनी? हो. आता पुढचा शब्द बघूया. इकडे बघा, हा काय? ए स ला काय? पहिला उकार. स ला पहिला उकार सु. सु नंतर घेऊया म. कुठे आहे म? म. आणि घेऊया न नळाचा. काय शब्द तयार झाला? सु मन. काय शब्द तयार झाला? सुमन. काय? सुमन. आता पुढचा शब्द बघा रे, काय आहे पुढचा शब्द बघा. हा, परी. परी होतोय का? प र ला दुसरी वेलांटी री, परी. काय शब्द तयार झाला? परी. आता तिसरा बघा रे, दुसरा बघा काय होतोय? उन होतोय का? ठीक आहे. अजून अजून काय होतोय? कोण सांगत? हा, सुमा. सुमा होतोय. ठीक आहे. अजून?